मित्रांनो, पिंटूज रिअल ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी जाणार आहे आता अशा ठिकाणी ज्या ठिकाणी आपल्या लहानपणाची जी शाळेची सुरुवात होते ते म्हणजे अंगणवाडी ठिकाण. त्या अंगणवाडीमध्ये आता मी जाणार आहे. तर तिथे एक कार्यक्रम आहे बाजार. तिथं लहान मुलांचा बाजार भरतो आहे आणि वर्षातून एकदा तो बाजार असते. तर त्या ठिकाणी काय काय, म्हणजे बाजारासाठी काय काय माळवं वगैरे आणलेलं आहे ते आपण बघणार आहे. आणि तिथं लहान पोरांनी काय काय आणलेलं आहे, भरपूर असं व्हरायटीज असणार आहेत. तर आपण ते काय काय आहे ते बघायसाठी जाणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनेलवर मित्रांनो नवीन असाल तर पहिल्यांदा सुरुवातीला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि कमेंट करा की व्हिडिओ कसा वाटतोय तो. तर चला आपण जाऊया पुढं. तर मित्रांनो, आज वार शनिवार आणि सकाळची शाळा असते आणि सकाळच्या शाळेमध्ये लहान मुलं ह्या थंडीच्या दिवसामध्ये पण शाळेमध्ये हजर राहतात आणि त्यांना काय थंडी वगैरे भरपूर वाजत असतो, पण शाळेसाठी ते लांब लांब गावातून येतात. आणि तर आज शनिवार असल्यामुळं आज शनिवारचाच नाही तर वर्षातून एकदा त्यांचा बाजार भरतो अंगणवाडीतील. तर तो बाजार आपण बघायला जाणार आहे. तर बघूया, चला तर जाऊया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचं ठिकाण आहे, गाव आहे. ह्या साईडला घर आहेत, ह्या साईडला पूर्ण ग्राउंड आहे आणि तिकडे शेणी लावलेल्या आहेत बायकांनी. आणि हा आमचं ग्रामपंचायत आहे. पूर्ण होळ्याने शेणी लावलेले आहेत. तिकडं हे अंगणवाडीचं अंगणवाडी आहे बघू शकता. आणि इकडं मराठी शाळा आहे, ही पूर्ण मराठी शाळा आहे. तर चला तर बघूया कसं कसं आहे. मित्रांनो, अंगणवाडी आणि मराठी शाळेपाशी आपल्याला ह्या ग्राउंडवर, ही आहे मराठी शाळा आणि ह्या ग्राउंड आपली बाजार भरलेला आहे आणि अंगणवाडी त्या साईडला आहे. त्या साईडला अंगणवाडीतली पोरं ह्या ठिकाणी आलेली आहेत ग्राउंडवर आणि मराठी शाळेतली पण पोरं आल्यात. तर त्यांचा बाजार भरपूर प्रमाणात आहे. तर बाजार काय काय आहे ते बघूया आपण. सुरुवातीला बघूया, त्यांना विचारूया काय काय बाजार आहे. तर बघा, शौर्य, तुझं नाव काय?
शौर्य.
शौर्य दिन. तुझं काय काय?
केळी, हे बघा.
हां. काय काय आहे? गुलाबजामुन, आलू पराठे, कोंबडा, तेजांबिरे, रुपये बनलेले आहेत की रे?
मग.
हां, बरोबर. तुझे केळे वगैरे. हे तिघांचं आहे का एकट्याचं आहे? तिघांचं ना? तुझं?
नाही, वेगवेगळं आहे ना तुमचं?
वेगवेगळं आहे का? हां हां हां.
खाली बसायला.
तुझं आहे कापूर, तेजंबरी, निरमा वगैरे सगळं ठेवलेलं आहे बाबा. या डब्यात काय आहे? दाखव की.
अरे, ते झाकून ठेवायचं नाही. खाद्यपदार्थ प्लस.
हां.
अरे वा.
अरे वा वा वा, ठीक आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. वा, भरपूर खपणार तुझं, खपणार. गुलाबजामुन सगळं खपणार तुझं. तुझं काय आहे?
ते डबा बाहेर काढून ठेव की, डबा बाहेर काढ.
हां.
अरे, तू आणला आहे त्याला प्लेट्स वगैरे काय आणलाय?
बाहेर, बाहेर ठेव.
ते बाहेर काढून ठेव की.
बाहेर काढून ठेव.
मांडायसाठी.
हा, असं ठेवा. आणि हे ह्याच्यामध्ये असं ठेवा. असं.
ते झाक आता, झाक आता, झाक.
ओके.
तुमची तयारी चालू आहे रे? तयारी करा नाही अजून? तुम्हाला एवढा का वेळ लागला? लिंबू आहेत काय? लिंबू भरपूर आहेत की रे. कितीला एक? कितीला एक ठेवलायस? एक, हा, दोन. हा हा, स्वस्त आहेत, स्वस्त आहेत. तुझं काय आहे?
डोसा आणि आप्पे.
आप्पे आणि डोसा.
चटणी.
अरे वा वा, चटणी पण मित्रांनो यांनी ते चटणी. तुझं नाव काय?
आदित्य.
आदित्य कांबळे. ओके. तुझं काय आहे? तिघांच्या दे रे. हा, आणि पैसे कोण वाटून घेणार का घरातले? पैसे घरातले घेणार. तुम्हाला काय?
बाजार म्हटल्यानंतर.
तुझं काय आहे तिथे? हा, खायला आहे व्हय, हा. तुझं काय? खायलाच आहे. सैडम बा सईचं काय आवाज बघ. सईनं काय रे ठेवले? काय सई? चक्की गुडदाणे. चांगलं चांगलं.
मांडा मांडी भरपूर केली.
सोडू नका, मऊ पडते ते. सोडू नका.
तुझं काय आहे तिथे डब्यात? फालुदा आहे. दाखव बघू.
उघडा ते.
थांब, उघडं नाही का? हा, ओके.
गावाच्या ग्रुपवर टाका.
होय, गावाच्या.
नाही, अजून येऊ देत का? अजून येऊ देत.
जरासं टाका तुम्ही.
टाकतो टाकतो.
लोक आली पाहिजेत हो, महत्वाचं म्हणजे.
हा.
खरेदी करणारी पोरं नुसतं आमची नुसती बसून काय उपयोग आहे? खरेदी करणारी माणसं नको यायला.
हा.
मुलांच्या समाधानासाठी खरेदी.
तर ह्या साईडला मित्रांनो मराठी शाळा आहे आणि पोरं मराठी शाळेतली पोरं सगळी आपल्या बाजार इथं घेऊन बसलेले आहेत ग्राउंडवर. तर सर्वांनी बाजारासाठी करण्यासाठी यावं इथं गावातल्या लोकांनी, मंडळींनी. मित्रांनो, मराठी शाळा भाटणवाडी इथं बाजार जोरात भरलेला आहे. गावातले सर्व लोक आलेले आहेत, बायका मंडळी आलेले आहेत सर्वजण आणि लहान मुलांचा बाजार आहे. तर पाठीमागच्या कॅमेऱ्यातून तुम्हाला दाखवतो बाजार कशा प्रकारे भरला आहे आणि कोण कोण कुठलं कुठलं प्रकार आलेलं आहेत हे सर्व तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता, हे पाठीमागं सर्व गर्दी आहे आणि पूर्ण हर एक व्हरायटीज आपल्या शाळेमधल्या लोक पोरांनी आणलेले आहे इथं. भाजी वगैरे सर्व काय आणलेलं आहे, पाणीपुरी असून दे, गुलाबजामुन असून दे. आणि ते किती किती रुपयाला आहे हे आपण विचारणार आहे. बघूया, चला तर व्हिडिओ चालू करूया. तर अशा प्रकारे मित्रांनो शाळेतला बाजार भरलेला आहे. सर्व आपली गावकरी मंडळी, बायका मंडळी आलेले आहेत तिथं आणि बघू शकताय सर्वजण आलेले आहे. एकेकाचं आता हे बघू शकताय याचे. काय रे तुझं? इडली. इडली या पोरग्याची आहे. तुझं नाव काय? श्रेयश. ओके. तुझं काय नाव?
ओमकार, हा ओमकारनं आणलेलं आहे पाणीपुरी. पाणीपुरी ओमकारची आहे. आणि हे काय आपली ओळखीचे असणार, हे आपले व्हिडिओ सबस्क्रायबर आहे, ते आपले व्हिडिओ बघतात लोक. हे पिट्या, हे आमचे भाऊ बघा, भावाचा पोरग काय आहे. <laughs> ओके मध्ये
सरकारी हे
केला गे
की माझा पिंटू
का? अरे अरे काय घे घे, नंतर नंतर घेतो.
नंतर नंतर काय सांगतो जा तुला तुझ्यावर कधी बोलणार नाही बस सगळ्या गावाला सांगतो.
काय
घे कुठं आहेस?
होय?
होय, असा पोस्टर
हा मी घेणार, शेवटीला घेतो, शेवटीला पैशाचा गट्टा आणतो आणि घेतो हा सगळ्यांचं. तुझं काय आहे? ए भज्जी 10 रुपयाला 3 वय. या पोरींच्या 10 रुपयाला 3 मित्रांनो भज्जी आहेत.
हे बघ आतुकडे ये.
हे आमची सई, सईच आता खपलं वाटतं. सई किती, सई किती खपलं? हा सांग की. ए किती रुपयाचं खपलं? हे सई किती रुपयाचं खपलं? हा सईचा बाजार खपलेला आहे. हा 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 मजा गपलंय, थोडंच राहिलं. ह्या पोरगीची पाणीपुरी मित्रांनो चांगलं आहे, बघू शकताय. पूर्ण कशी पाणी पुरी मिक्स करते बघू शकताय. आणि त्यांच्या मम्मी कशी त्यांना मदत करते. काय काय रे ते? हा हा पुकार पुकार काय आहे ते?
पुकार की मेंदू वडे, मेंदू वडे.
अब्बा हे कुठं आहे? बॉक्स कुठं आहे?
हा वाढीव बोल.
आवाज वाढ. हा
हे नाही खाय.
हा, बोल बोल बोल. ए बोल की त्याला देखील. हा बोल. हा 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 वा वा, एक नंबर.
काय झालं? हे बघू शकता मित्रांनो, शाळेची बिर्याणी संपली, खतम. बोल, बोल, बोल. आई, कुठे गेली ते? तर अशा प्रकारे मित्रांनो, बाजार भरलेला आहे मराठी शाळेचा आणि सर्व गावकरी मंडळी आपली आलेले आहेत बाजार करण्यासाठी. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. हा?
जास्तीत जास्त कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा मित्रांनो नवीन असाल तर. असंच व्हिडिओ मी नवीन नवीन आपल्या गावातील टाकत असतोय. धन्यवाद. मित्रांनो, जवळजवळ एक तास बाजार भरलेला होता आणि बाजार आता संपलेला आहे. लहान मुलांचा बाजार संपलेला आहे. तर मस्त असा व्हिडिओ होता. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनेलवर नवीन असाल मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या. तर हा एक छोटासा व्हिडिओ केलेला होता.
व्हिडिओ काढायला.